मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. राधाकृष्ण मंदिरामध्ये होणार शिवलिंग प्राणप्रतिष्ठा, कुंदकेश्वर मनोकामना शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळा. राधाकृष्ण सांस्कृतिक कला क्रीडा मित्र मंडळातर्फे राधाकृष्ण मंदिरामध्ये कुंदकेश्वर मनोकामना शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळा बुधवार दिनांक 24 ते शुक्रवार दिनांक 26 या दरम्यान आयोजित करण्यात आल्याची माहिती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष इंद्रमान आप्पा सांगळे यांनी दिली.
येत्या 26 तारखेला या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना करण्यात येणार आहे. हे मंदिर जे आहे राधाकृष्ण नावाने 2000 साली, 2004 साली या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आमच्या या परिसरातलं हे सगळ्यात मोठं भव्यदिव्य असं मंदिर आहे आणि नागरिकांच्या, महिलांच्या मागणीनुसार या ठिकाणी शिवभगवान यांचं लिंग स्थापन करावं अशी सगळ्या नागरिकांची मागणी होती आणि त्या मागणीला अनुसरून सर्व रहिवाशांच्या वतीनं, दानशूर लोकांच्या वतीनं या ठिकाणी या मंदिराचं दसऱ्यापासून काम चालू आहे आणि आता बऱ्यापैकी ते काम पूर्णत्वास आलेलं आहे. आणि या ठिकाणी 24 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत या ठिकाणी या मंदिराचे धार्मिक कार्यक्रम, 24 तारखेला या ठिकाणी पूजा होईल. 25 तारखेला पूर्ण परिसरामध्ये मिरवणूक होईल, प्रतिष्ठा आणि त्याच्यानंतर मग मूर्तीची स्थापना असा हा सगळा नियोजित कार्यक्रम आहे. तरी या कार्यक्रमासाठी ज्या ज्या लोकांनी आम्हाला मंडळाला सहकार्य केलं, मग ते आर्थिक स्वरूपाचं असेल, अन्नदान स्वरूपाचं असेल, श्रमदान स्वरूपामध्ये असेल, अशा सर्व लोकांना आम्ही या मंडळाच्या वतीनं आवाहन करतो की येणाऱ्या या 3 दिवसामध्ये आपली सर्वांची उपस्थिती या ठिकाणी प्रार्थनीय आहे आणि आपलं मोलाचं योगदान दिल्याबद्दल आम्ही मंडळाचे सर्व सहकारी आणि नागरिक या नात्यानं आपलं या ठिकाणी सगळ्यांचं विशेषतः आभार आणि अभिनंदन, कारण तुमच्या सगळ्यांच्या योगदानामधून हे सगळं मंदिर जे आहे हे उभं राहिलेलं आहे. आणि याही पुढे आपण आपलं असंच सहकार्य या मंदिराला आणि या मंडळाला कराल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा आपले सर्वांचे आभार आणि अभिनंदन. धन्यवाद.
मंडळातर्फे बुधवार दिनांक 24 रोजी सकाळी पूजा, प्राणप्रतिष्ठा, कलश यात्रा, मंडळ स्थापना पूजा, अभिषेक, होम, आरती, अधिवास, या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर गुरुवार दिनांक 25 जानेवारी रोजी मंडळ पूजा, अभिषेक, होम, आरती, मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. तर शुक्रवार दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी मंडल पूजा, स्थापना, रुद्राभिषेक, हवन, आरती, सत्कार समारंभ तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे.
आज आपल्या या ठिकाणी राधाकृष्ण नगर येथे जे असं भव्य दिव्य असं हे मंदिर उभारलेलं आहे, या मंदिराचा कार्यक्रम प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम हा येत्या 24, 25 आणि 26 या तारखेला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. तरी कृपा करून सर्वांनी या ठिकाणी येण्याची कृपा करावी व या कार्यक्रमास हातभार लावण्याची कृपा करावी.
या कार्यक्रमासाठी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष इंद्रभान आप्पा सांगळे, चंद्रकांत सावंत, सुनील गांगुर्डे, सुनील पाटील, अक्षय गोसावी, किरण पाटील, मनोहर पाटील, सागर नागरे, मयूर विस्पुते, किशोर माळी, ज्ञानेश्वर देसले, सुभाष गायकवाड, किरण पाटील, दादाभाऊ भदाने यांनी कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला आहे. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश भुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.